सातत्याने चंद्रकांत पाटील जे मुक्तनगरचे आमदार आहे ते माझ्यावर टीका करताय की बोधवड तालुक्याला घेऊन विकासाला घेऊन मी कधी पुढे येत नाही किंवा बोधवड रेल्वे स्टेशनवर स्टॉपेज मी, मी का दिले नाही पण मला त्यांना सांगावं असं वाटतंय की गेल्या अनेक वर्षापासून सातत्याने रावेर मतदारसंघासाठी मी प्रामाणिकपणे विकास कामांना घेऊन प्रयत्न केलेलेच आहे आणि काम सुद्धा आहे म्हणून लोकांनी मला तिसऱ्यांदा निवडून दिलेलं आहे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की मागच्या पंधरा दिवस आधीच रेल्वे मंत्र्यांसोबत रेल्वेच्या विषयाला घेऊन माझी बैठक झाली होती त्यावेळेसही मी त्यांना सांगितलं की जेवढे छोटे स्टेशन आहे मग बोधवड असेल रावेर रा असेल निंबोरा असेल सावदा असेल वरंगाव असेल या सगळ्या स्टेशनवर लोकल पॅसेंजर जे आहे त्यांचे स्टॉपेज दिले पाहिजे जेणेकरून अप डाऊन करायला लोकांना सोयीचं होईल आणि त्याच अनुषंगाने बोधवडला सुद्धा स्टॉप मंजूर करण्यात आलेला आहे आपण बघितलं असेल की आताच मागच्या आठवड्यात मी एक प्रेस नोट सुद्धा दिली होती त्याच्यामध्ये आपण राजधानीचा स्टॉप आता भुसावळला करून घेतलेला आहे पुण्या गाड्यांचा स्टॉप आपण मलकापूर नांदुरेलाही करून घेतलेला आहे आणि आता रावेरला पण आपण करायचा प्रयत्न करतोय याचा अर्थ असं नाही आहे की आम्ही काही प्रयत्न करत नाहीये पण ज्या ज्या काही टेक्निकल गोष्टी जिथे अडचण आहे तिथे नक्कीच अडचणी येतात आणि म्हणून हे कामं व्हायला वेळ लागत असतो पण ज्या पद्धतीने सोशल मीडियावर आमदार आणि त्यांचे जे काही कार्यकर्ते आहे माझ्यावर टीका करत आहेत तर मलाही कुठे ना कुठे खंत वाटते की युतीमध्ये सोबत काम करणारे हे लोक म्हणतात पण अशा पद्धतीने जर चुकीच्या पद्धतीने माझ्याबद्दल लोकांमध्ये भ्रम निर्माण करत असेल ते अतिशय चुकीचं आहे आतापर्यंत सगळ्या जनतेने बघितलेलं आहे की रेल्वेच्या विषयात सातत्याने मागच्या दहा वर्षात आपण जो काही विकास केलेला आहे की आता बोदवड सारख्या स्टेशनला आपण एक परत नवीन लाईन जोडली आज नऊशे कोटीचा मोठा प्रोजेक्ट येतोय मी लोकांच्या भावना नक्कीच समजू शकते की लोकांना वाटतं की प्रत्येक गाडी इथे थांबली पाहिजे पण हाही आपण विचार केला पाहिजे जर आज बोधवड स्टेशनला आपण एक नवीन लाईन सोबत जोडतोय तर नक्कीच तिचे भविष्यामध्ये सुद्धा वाढतील एक्सप्रेस गाड्या सुद्धा थांबतील तिथे पण आजची जी अडचण आहे की लोकल पॅसेंजर तिथे थांबले पाहिजे तर त्यासाठी ऑलरेडी रेल्वेने मागच्या पंधरा दिवस आधीच मंजुरी देऊन दिलेली आहे जसं आमदार साहेब सांगताय की मी दिल्लीला बसलेली आहे आणि म्हणून स्टॉपेज इथं था थांबा अजून मी देत नाही आहे कारण मला हिरवी झेंडी दाखवायची तर त्यांच्या माहितीसाठी सांगते मी आठ दिवसापासून ॲडमिट आहे मला डेंगू झालेला आहे आत्ताही मी हॉस्पिटलमधनंच या सगळ्या चर्चा आज मी सकाळी फोन उघडल्यानंतर बघितलं तर मलाही वाटलं की मी बोललं पाहिजे सोशल मीडियाच्या माध्यमातून आणि म्हणून आज व्हिडिओच्या माध्यमातून सगळ्यांशी चर्चा करते आहे की मी ॲडमिट आहे नंतर दोन तीन दिवसांनी जेव्हाही मला इथून डिस्चार्ज मिळेल मी तिकडे मतदारसंघामध्ये येऊन रेल्वे प्रशासनसोबत बोलून लवकरात लवकर तिथला स्टॉपेज तो जो थांबा आपल्याला मंजूर झालेला आहे तो थांबा म्हणजे द्या दे, द्यायला दे, सुरुवात सांगून स्टॉपेज गाडीचा सा, तिथे द्यायला सांगते की जेणेकरून लोकांची गैरसोय होणार नाही आणि बाकीच्याही स्टेशनवर ज्या काही एक्सप्रेस गाड्या असतील किंवा लोकल पॅसेंजर असतील त्याची थांबे आपल्याला कशी वाढवून मिळतील याच्यासाठी सुद्धा प्रयत्न आहेत आत्तापर्यंत जो काही के पत्रव्यवहार केलेला आहे तो आपल्याकडे रेकॉर्डवर आहे असंही नाही की आपण काहीतरी आता इलेक्शन आलेलं आहे आणि लोकांना काहीतरी भूलतापा मारायचे आहे म्हणून या सगळ्या गोष्टी होत आहेत तर अशातलं नाही आहे आत्तापर्यंत सगळ्या जनतेने माझं कामही बघितलेलं आहे पूर्णपण मी प्रयत्न संघामध्ये कुठेही विकास कामाची कमतरता राहायला नको पण ज्या काही टेक्निकल गोष्टी आहेत जिथे वेळ लागतो तिथं तो वेळ लागणारच आहे कोणी किती आंदोलन केले आणि अशा पद्धतीने लोकांना भ्रमित करायचा प्रयत्न केला तर या सगळ्या गोष्टी लगेच त्याच्यानी काहीतरी वेगळं काही घडून जाईल अशातलं होत नसतं आणि मला असं वाटतं की ही गोष्ट आमदार साहेबांनी पण समजून घेतली पाहिजे आज एवढा मुद्दा ते लावून धरताय तर मला असं वाटतं की बोधवड तालुक्यामध्ये आता पाण्याचाही खूप मोठा गंभीर विषय आहे तुम्हालाही पाच वर्ष सत्तेमध्ये राहून झालेले आहे त्याच्याकडे पण तुम्हाला लक्ष देण्याची गरज आहे तर असे अनेक विषय आहेत जसं तुम्ही बोलू शकता तसं आम्ही पण बोलू शकतो पण फक्त खडसे नाव आलं म्हणून आपण काहीतरी आम्ही काही खूप वेगळं काही करतो आहे